श्री स्वामी समर्थ. जपमाळीचे नियम. एक. जपमाळ हातात घेतल्यावर सर्वप्रथम तिला वंदन करावे. दोन. जप करताना उजव्या हाताच्या अनामिका ह्या बोटावर माळ घेऊन अंगठ्याने दाबून मध्यमा बोटाने माळीचे मणी आपल्याकडे ओढावे. तीन. माळीचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. चार. माळीचे मणी नेहमी गाठवलेले असावे. पाच. जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. सहा. मेरुमणी ओलांडून जप करू नये. सात. जर कधी चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास सहा प्राणायाम घालावे. आठ. जर कधी जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नऊ. जपमाळीचे जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. दहा. गोमुखी नसल्यास एखाद्या वस्त्राने हात झाकून घ्यावे. अकरा. आपली जपमाळ कोणालाही देऊ नये. बारा. आपली माळ दुसऱ्याला जप करण्यासाठी कधीही देऊ नये. तेरा. जप झाल्यावर माळीला वंदन करावे. चौदा. माळ नेहमी एखाद्या चांगल्या ठिकाणी ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. पंधरा. माळीचा जप करताना शक्यतो तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असावे. सोळा. माळीचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. सतरा. जप करताना नेहमी आसनावर बसावे. अठरा. या सर्व नियमामुळे केलेला जप सफल होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.